मित्रांनो, नेहमीप्रमाणे श्रावण ढगे यांच्या गाडीमध्ये जे तुम्हाला बच्चे बघायला भेटतील भेटतील ते एकदम क्वालिटीचे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. मागच्या दोन गाडींपासून मित्रांनो त्यांनी जे बच्च्यामध्ये त्यांचं जे काम आहे हे खूप चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे मित्रांनो त्यांचा जो रिस्पॉन्स आहे महाराष्ट्रामधून बच्चे घेण्यासाठी शेळी पालकांचा तो देखील बघायला भेटतोय. म्हणजे हा लॉट येण्या अगोदरच हा लॉटचा सौदा झालेला आहे. दादा आलेले आहेत, ते कुठून आले ते देखील मी तुम्हाला त्यांना विचारून सांगणारच आहे. त्या अगोदर तुम्ही क्वालिटी बघा बच्चांची, एकदम चारा खाणारे आणि गुडगुडीत बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. एकही बच्च्याच्या नाकाला सर्दी वगैरे कुठलाही प्रकार नाही आहे आणि एकही बच्चा मित्रांनो लूज मोशन म्हणजे संडास वगैरे अशा गोष्टीवर बसलेलं वगैरे दिसत नाही आहे. सगळे एकदम टनाटन आणि गुडगुडीत बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. बघू शकता तुम्ही बच्चांची क्वालिटी वगैरे बघा, सगळेच बच्चे एक नंबर बघायला भेटतील. हे बघा. तर मित्रांनो या जे घेणारे त्यांची अशी इच्छा होती की आम्हाला सगळे बोकड पाहिजेत, म्हणून त्यांच्या मागणीवरनं मित्रांनो यांनी सग संपूर्ण जे बोकडचे बोकड आणलेले आहेत. त्यांना पाहिजे होते तीस, यांनी बरोबर एकतीसचा आकडा शुभ आणलेला आहे. तर हे बघा, संपूर्ण बच्चे एक नंबर बघायला भेटतात, तुम्ही बघू शकतात. जवळपास किती महिन्याचे असतील बच्चे?
तरी तीन तीन महिना नाचते.
तीन तीन महिन्याचे असतील का? बरं, हे मोठे बच्चे का? आणि बाकी लहान असतील का मग दीड दोन महिन्याचे?
हा, दोन दोन महिना.
बरं,
लहान का दोनच बच्चा आहेत, काही एक काळाचे आणि हे हे एक हे खवडू.
हां, ये इकडे. बरं, हां हां ठीक आहे. तर बाकी तीन तीन महिन्याचे असतील. हा, हे बघा मित्रांनो, आता याच्यात तुम्ही पाहिले का किती बोकड आहे किती पाटी आहे?
सगळे बोकुड आहेत, ते पाटले मी सर्व चेक करून आलेले.
सगळे बोकड, एकही पाट नाही?
मी निवाडी आले ना.
अच्छा मित्रांनो, सगळे बोकड आहेत, म्हणजे फक्त अजून बारा महिने वाघाचं काम आहे.
हा, पाच पाच चार चार दोन दोन. हा,
पण एक नंबर वस्तू. म्हणजे आता यांना बघा मित्रांनो, काहीच टेन्शन नाही. घरी गेल्या गेल्या जंताचं औषध दिलं, नंतर लिव्हर टॉनिक वगैरे या गोष्टी दिल्या आणि फक्त चारा टाकायचंच काम आहे फक्त. बघा बच्चे वगैरे एक नंबर आहे. संपूर्ण एकतीसचा एकतीसचा लाट हा खरेदी झालेला आहे.
गावाचं नाव सांगा तुमचं.
हो हो दादा, कुठले तुम्ही?
आम्ही गंगाखेड.
गंगाखेडचे.
हो.
बरं, आता काय भावाने घेतले?
हे चार आठशे.
चार हजार आठशेने घेतले. बरं, बच्चे वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
बच्चे चांगले आहेत.
तुमचे बऱ्याच दिवसापासून फोन पण होते ना?
हो हो हो.
बरोबर. मित्रांनो, यांचे बऱ्याच दिवसापासून त्यांना फोन होते, तर चार हजार आठशे प्रमाणे त्यांनी हे सगळे बच्चे घेत घेतलेले. त्याच्यामध्ये बघा असे सुंदर बच्चे, एकदम लांबे लांबे काना, लांबे लांबे कानाचे बच्चे, एकदम बिटलवाणी मित्रांनो त्यांचे कान आहेत.
बघा ना.
आणि बघू शकता तुम्ही क्वालिटी बघा तुम्ही बच्चांची. हे बघा, याचे कान केवढे लांब आहेत. हे बाकी हे दोन याच्या बच्च्यामध्ये येतात. हे बघा, ह्याचे वेगळे येतात है ना. एक नंबर क्वालिटीचे बच्चे बघू शकता तुम्ही. तर सगळा एकतीसचा एकतीसचा झाला सौदा.
एकतीस एकतीस.
बरं
मग पुढे काय बोलायचं, जे ते सामने बोलतोय ना आपण, ते म्हणे काहीतरी कमी करा, भाडा मला भाडं लागल, म्हणून मी वरले दोन दोन तर पाच का हो देत होते का भाऊ, म्हणून मी दोन दोन कमी जा बा भाडा मग.
बरं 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 हां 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 बरं बरं दोन दोनचे कमी केले.
हा,
बरं, तर मित्रांनो अठ्ठेचाळीसशे प्रमाणे एक नंबर. म्हणजे आता यांना डायरेक्ट इथे गेल्यानंतर चारा खाऊ घालायचं काम आहे, काय टेन्शन नाही. हे बघा,
हम्म परत त्यांनी मेंढ्या घेतल्या.
यांनी मेंढ्या घेतल्या.
हा,
बरं, कुठले तुम्ही?
गाळले
आपलं हे डोंगराळा काढणं का? बरं, कसे घेतल्या मेंढ्या?
सोळा हजार
सोळा हजारने घेतल्या. बरं, किती घेतल्या?
पाच मेंढ्या, दोन जण आहेत, तीन गाभण.
पाच मेंढ्या, दोन जण दिले, तीन गाभण आहेत.
मेंढ्या जाऊन तुम्हाला युट्यूब मध्ये चौदा करून आले ते आता.
बरं बरं, सौदा करून आले का? आपण तिकडे जाऊ, मेंढ्या पण दाखवू.
हम्म
तुम्ही व्हिडिओ नाही पाठवला मला टाकण्यासाठी.
मला व्हिडिओ मला नाही जमीन, मला थंडी सोय काय आणि मला बाबा.
मित्रांनो, यांना थोडा व्हिडिओ काढायचा प्रॉब्लेम आहे, तो व्हिडिओ काढता येत नाही यांना, जमत नाही पाय त्याचा.
हा, आणि म्हणते का सात आठ लाख रुपये होतात रातना संध्याकाळी जर चौदा काय टाक मला ते लगेच पैसे टाकावतो.
तर हां हां बरं बरं, असा विषय होता का?
हा,
चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आला नाही तो तरी सुद्धा कस्टमर येऊन गेला त्यांच्या मागच्या व्हिडिओवरनं आणि मागचे त्यांचे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, त्याच्यामध्ये बच्चे वगैरे आहेत. किती मेंढ्या आणल्या टोटल?
पाच.
पाच आणल्या त्या? पाचच्या पाच.
हा, या दोन जण आहेत, तीन जण होते आज उद्यामध्ये.
हां, पाचच्या पाच दिल्या सोळा हजारने, गाभण बिन जनलेल्यासारख्या.
हा, पाच एकच बाप
बरं,
पैसे मरले आका दिला.
मोरल्या का दिल्या?
तू पैसा नको बोलत तू असं पैशाचं काय बोलू, पैशाचं बोलायला काही काम नाही ना. तुमचा पैसा मागा त्या बाकीचा विषय खतम हो गया ना.
बरं बरं, तुमचं नेहमीचा कस्टमर आहे का?
हा, काय नाही
कायम नाही का? हो चालेल मित्रांनो, त्यांचं नेहमीचा कस्टमर आहे ते.
त्या लोकांचा युट्यूब मध्ये ना तेच म्हणते त्या लोकांचं कसं आकाश पुढल्या.
तर हे बघा, सगळे चारा खाणारे बच्चे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे बच्चे. जर तुम्हाला असे बच्चे वगैरे लागत असतील तर तुमच्या पण.
अरे आकाश कोणापासून पाच, कोणापासून चार, कोणापासून तीन असं जमा करत नाही.
बरं बरं
पाच रोज बच्चा जमा करत, आज आठवा दिवस आहे. मला कपडा द्या का भाऊ भाऊ कसा कपडा होता वाशे मला अंग वाशे मारले आज माय घे म्हणतो तिकडे त्याच्या बाहेर बसायला पहिले अंग घालतो तू.
चालेल ते. बरं, हे बघा मित्रांनो, अशा वस्तू हे बघा, वस्तू एक नंबर भारी बच्चे आहेत. हे बघा, एकही बच्चा मित्रांनो तुम्हाला आजारी वगैरे दिसणार नाही, सगळे एक नंबर, एकतीस एकतीस बच्चे सगळे भारी. एवढं सकाळी रात्रीची गाडी आहे.
गणकेशी तीस बोगडा बोलला तर मी एकतीस ना आकडा काय.
बरं, शुभ आकडा गेला.
हा, कारण पंधरा दिवस झाला फोन चालू होता, पण मी जत्रा मग कुठे घेतो आमला गावनी त्याला मग थांबी तू.
हां हां बरोबर, चालतं, ठीक आहे. चला मग आता जाऊ आपण शेडिंगकडे मित्रांनो. मित्रांनो बघा, ह्या मेंढ्या पाच, ह्या पाचही मेंढ्या सोळा हजार प्रमाणे दिलेल्या आहेत. याच्या दोन मेंढ्या जनलेल्या आहेत, तीन मेंढ्या ह्या देखील तोलावरचे दिसत आहे. बघा, तीन तोलावरचे आहे.
ये मक्काना खेतर से
हे बघा
हवार में पाच बजे तेरे को बोला नहीं था
बघा मेंढ्या दाखवून तुम्हाला मी मागून पुढून कशा मेंढ्या दिलेल्या आहेत. ही बघा जनलेली मेंढी, हिला एक कोकरू आहे, ती जनलेली तिला एक कोकरू आहे. बघा या तोलावरचे बघा जवळ आलेल्या मेंढ्या दोकडची तीन.
ये धनगर आया देख, हेलो, अरे धनगर आया देख, ये धनगर, ओ धनगर. अरे अभी दावन के अभी फोटो मांगवा वीडियो डाक रहा, हेलो, अभी वीडियो बना रहा.
या बघा शेळ्या आहेत, शेळींची क्वालिटी बघा.
हा
आता गाडी आलेली आहे, शेळ्या भुक्यात थोड्या तरी पण बघा मस्त चमक आहे, डबल हड्डी शेळ्या मित्रांनो.
हा लाखवान लाखवान
बघा माप बघा केवढं मोठे. चला धावान बांधा.
या ना आता, या आता उभा राहा ना.
मित्रांनो श्रावण ढगे यांची जी गाडी आली आणि ही गाडीमध्ये जी क्वालिटी तुम्हाला इथून तर तिथपर्यंत तुम्हाला संपूर्ण क्वालिटी क्वालिटी बघायला भेटेल. ए टू झेड पर्यंत संपूर्ण क्वालिटी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात अगोदर मित्रांनो हाईट बघा, शेळींची हाईट काय बोकडची हाईट असणार, एवढी जबरदस्त हाईट मित्रांनो शेळींची बघू शकता तुम्ही. केवढी फुल साईज आणि फुल डबल हड्डी शेळी आहे मित्रांनो.
ते बी पहिल्या दुसऱ्यात, पहिल्या दुसऱ्यात.
तुम्हाला बघा बरं, हे बघा मित्र, माप बघा शेळींचं मित्रांनो.
हा, काय टेन्शन नाही.
हे बघा संपूर्ण माप तुम्हाला दाखवतो, सोडून सोडून देखील तुम्हाला दाखवणार आहे.
पुऱ्या काप नाही.
हे बघा सगळ्या काप नाही का,
हा, सगळ्या काप नाही.
सगळ्या का आपले फक्त एक जण येते काल.
फक्त एक जण आले, ते पण काल जणली.
हा हा
हा हे बघा मित्रांनो, याच्यात बाकी मित्रांनो थोड्या कच्च्या आहेत, पण जे माप वगैरे हे तुम्हाला बघायला भेटेल संपूर्ण जबरदस्त क्वालिटी. आता मी तुम्हाला पुढून चेहरा पट्टे वगैरे पण दाखवतो, शेळींचे शिंगडी वगैरे दाखवतो. हा जोडा कलरमध्ये आलाय. हा एका घरचे ते आपण.
हम्म या तीन बहिणी, तीन बहिणी हम्म
या इकडे तिघी बहिणी तेलंगी. हा वा वा, बघा मित्रांनो क्वालिटी शेळींची, चेहरा पट्टी माप वगैरे.
बकऱ्या बी पाहायच्या, जर राहिल्या तर कबूल करायचं.
हे बघा एकदम जाड शेळ्या
हा, एकदम टकाटक.
बघा क्वालिटी.
पहिला नंबर, दुसरा नंबर.
या ढगे साहेब सोडून सोडून दाखवा आता शेळ्या.
हा कोंडी बकरी म्हैस सारखी,
हा ना,
हा,
म्हैस एक गरीबाची म्हैस.
नाक आहे नाक गाडीचा आणा दिला.
कोंडी शेळी पा
हे बघा मित्रांनो शेळी, हिला म्हणतात शेळी. असं आणा जवळ इकडनं थोडी चाल.
पा
हे बघा मित्रांनो क्वालिटी बघा शेळीची.
हम्म हा पा
हे रुबाबन शेळी बघा कुठं चालली शेळीची हाईट बघा, एक नंबर क्वालिटी.
पा
कुठली खरेदी आता आपली?
कडजन जंगल.
चालू झाला कर्जन, जिल्हा बडोदा का?
हा चालू झालं आपलं फुल. बडोदा, बडोदा जिल्हा. पा शेळी पुऱ्या गाभण.
बरं हे बघा, हे बघा मित्रांनो चमक शेळीमध्ये एकदम ताकद बघा शेळीची.
पा
हो हो बघा हाईट
पा गाभण शेळी,
एक नंबर. हिला बी आणा.
पा गाभण,
हे बघा ही पण क्या बात आहे. बघा मित्रांनो लांबा पाणी शेळीचा एक नंबर. सोळा.
पुऱ्या गाभणा. पा शेळी अजून भुक्या आहे त्या कालच्या गाडीतल्या.
हे पण बघा मित्रांनो, बरोबर बघा मित्रांनो आज सकाळी सकाळी गाडी आलेली आहे.
पहिल्या दुसऱ्यात, पहिल्या दुसऱ्यात होऊन घ्यायचे
हे पण बघा.
पा
बकऱ्या.
द्या दादा तुम्ही द्या जरा साडी.
त्याच्यानंतर हे बघा, हे बघा, हे बघा घोडा मित्रांनो.
पा
देखा आई बुच्ची.
हे बघा,
हा ना सोखारी
हा, दुसऱ्यात दुसऱ्यात
हे बघा मित्रांनो, हे दुसऱ्या ते
जोखारी जोखार.
तिसऱ्यात.
दुसऱ्यात बघा गड्डा बघा खाली.
हा, पाहून घ्या बकऱ्या.
पा दगडा
हे बघा मित्रांनो माप आहे, ताकद बघा.
बोलत जाणार सर.
बोलू चालूच आहे. त्यातल्या माहिती आहे, कमी बोलत बसा राहून भाऊ.
बोलत जाय ना.
हा, कमी बोलत नाही, बटाले माहित पडी गेली का भाऊ, तुला माहित पडी गेला ना, कमी बोलतो बा आपण.
<laughs> सगळ्यात माहित पडी. हे बघा लांबापणा शेळीचा, केवढी लांबी शेळी बघा मित्रांनो,
हा पा.
पाहून घ्या.
एक नंबर गोळा आणि माप आहे मित्रांनो एकदम.
अहो बकऱ्या सर्व सारख्या पा.
हे बघा सगळे एक सारखे येऊ राहिले एकदम. बघा कुठं जाऊ राहिलं बघा मित्रांनो माप.
हा हा छातीला बकऱ्या आज लागू राहिल्या इथं.
हे बघा ही पण तोला राहिली, जनली काही?
ही जनली हा गाडी. हा गाडीत जनली.
बरं म्हटलं तोला राहिली म्हटलं, जनली गाडी जनली का?
नाही गाडीत जनली, काल कुठं बोलायचं. हा गाडीत जनली पा, बरेल बुरेल जनली.
हो दिसली.
हा चला.
हे बघा बाल्ली,
ही जणांना झोपा राहिली पा.
वाढली.
हे बघा मित्रांनो ही पण तोला आलेली बघू शकता तुम्ही.
बघा
हे बघा क्या बात आहे वस्तू.
बापरे.
ते काय बुच्ची.
मग मग
ही बुच्ची बघा
जनाला आली ती बी.
पाहून घ्यायचं.
जनावर आली ही पण, फक्त दुसऱ्या ते
फक्त दुसऱ्या दे, दुसऱ्यात.
हा
मित्रांनो बघा.
हा फक्त दुसऱ्या दे.
हे बघा एकदम
या आल्या राण्या.
हे तेलंग्या बघा.
हा राण्या तिघी बहिणी.
हे बघा
पाहून घ्यायचा
तिघी बहिणी ते.
मित्रांनो वस्तू बघा एकदम टेरिकाट.
तेरी काट. हा दुसऱ्यात दुसऱ्यात.
दुसऱ्यात हा
पा आणि ते म्हणजे
हा दुसऱ्यात.
हे बघा.
तिन्ही तेल्या
ये पा.
पाहू.
हम्म हे बघा मित्रांनो.
फक्त महिना महिन्याच्या कच्च्या आहे म्हणून ते
हा बरोबर
धरला घ्या.
आज धरला गेले.
घेऊन गेला.
ठीक आहे. एका घरच्या आहे का?
हा एकच घरची.
एकाच घरचे आहे.
बारा ते एका घरच्या बारा
एका घरच्या बारा आहेत त्या.
हो हो.
बारा या राजा
आणि त्यांची कानाची कापणी पण सारखीच आहे तिघांची.
शिंगाची पाच या चेहरा घ्या त्यांचा तीन
पाहून घ्या.
हो हो.
पुढं बी. हं, धरला या चेहरा तिन्हीचा बा अशा.
हे बघा मित्रांनो चेहरा, तिघांचा चेहरा बघा एका घरच्या तिघी बहिणी.
हा तिघी बहिणी.
अजून बाकी दुसऱ्या आहेत का? अजून नऊ आहेत का
हा दुसऱ्या काय आहेत पण ते बारा आहेत त्या सगळ्या.
काय आहे ते कलर ते तीन आहेत.
टोटल? बारा आहेत.
हम्म चालेल.
हे बघा मित्रांनो,
पहा बघ्या
बघा मित्रांनो क्वालिटी बघा शेळींची, चमक, लांबापणा, उंचपणा.
मग
हे पण बघा.
बकरे भाऊ सर एक बी बकऱ्याची टाकवणी आपल्याला
नाही ना बघा ना एक नंबर वस्तू राहिली सगळी. किती बकऱ्या आणल्या टोटल?
काय पन्नास आहे.
पन्नास आहेत. बरं हे बघा मित्रांनो माप. मित्रांनो कच्च्या आहेत, कच्च्या म्हणता येईल तर कच्च्या म्हणा. तुम्हाला वाटत असेल की अजून लागले नसेल तसं म्हणा, पण माप आहे. एकदाच घेऊन गेले म्हणजे माप पुन्हा पुन्हा नाही मित्रांनो. हे माप तुम्हाला बऱ्याच दिवसापासून बघायला भेटलं नसेल. बघा हे माप तुम्हाला इथं बघायला भेटते.
मी कडजल जंगल शिवाय जातच नाही दुसरीकडे.
बरं
इकडे जंगले बकरीची मजा नाही. या बकऱ्या उन्हात चार नेले एक नंबर.
हां हां हे थोडं लेट आहे अजून. हा अजून महिन्यानंतर बकऱ्या पाहिजे म्हणजे.
हा
हा
महिना मा मी विकत नाही तिथे जल्दी.
महिना
नाही ना गाय करायची का म्हणजे ना गाभणला काय गाय करायची एवढी.
हा पुढे दिवस
बरोबर.
ही जणाला आली
हे बघा बघा मित्रांनो, हे बघा क्या बात आहे वस्तू.
चल.
सोळा.
दुसऱ्या जापीची.
हो काय चमक आहे मित्रांनो शेळीमध्ये बघा, चाल एकदम रुबाबन.
द्या द्या सोड
यां हे काठवडीच का थोडा मिक्स
काठोडी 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 ओरिजिनल काठोडी.
नाही काठोडी.
व्हाईट मध्ये?
हा ओरिजिनल काठोडी.
सोड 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 दे सोड सोड दे, सोड.
हे बघा,
चला.
हे बघा मित्रांनो केवढा लांबा पण बघा कसा, केवढी लांबी शेळी मित्रांनो बघा तुम्ही.
दोघी बहिणी. हा दोघी बहिणी त्या दुसऱ्या जाप्यात.
हो ना हे बघा ढगे साहेब, कसं काय असणार आहे किमती वगैरे?
बस.
हे पहा.
बस किती?
फक्त लाट घ्यायला पाहिजे, त्याचं भलं करून टाकू.
हा, किती कितीची पट्टी घ्यायला पाहिजे?
हा सतरा हजार ने.
सतरा साडे सतरा हा
सतरा हजार.
हा लाट वीस बकरी पंचवीस बकरी.
बरं
हा
ठीक आहे मित्रांनो, सतरा हजार किंमत सांगितली. समोर या, समोर आल्यावर व्यवहारात होऊनच जाईल.
त्यांच्या त्यांच्या हाताने काढायला पाहिजे, मी नाही काढत.
ते शब्द आहे आपला, ब- हा बदलणार नाही शब्द, तो शब्द आहे.
काय म्हणता?
त्यांच्या हाताने काढू द्या त्यांना,
हा
हो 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 बरं
आम्ही गंमत पाहू. चला ना बकरीमध्ये पुढं
हो चला, इथून दिसतंय मी झूम केला एक.
हा. पुढे का हा पुढे काढ ना आता.
काय तुम्ही राव कुठं आणलेले काठी दिले
आई काढ ना पुढं.
चला मित्रांनो, अजून शेळ्या चरताना दाखवतो तुम्हाला मी, मन मोकळ्या दिसतील मित्रांनो शेळ्या आता इथून
हा जाऊ सगळ्यांना जाऊ. अरे आता जाण-
बघा.
अरे पण जास्त नाही घे- घेणं बकऱ्या आई घाई घे, सफेद पाट घे, ती पाट घे, तुला कोणते
बस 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 बस.
बघा मित्रांनो क्वालिटी शेळींची.
बकरे आबाय एकदम नमुना आहे नमुना.
शेळ्या कमी आणल्या आहे, क्वालिटीच्या आणतात नेहमीप्रमाणेच. तिकडे बघा अजून क्वालिटी बघा, माप बघा. हो मेंढ्या दाखवल्या ना मेंढ्या, काढा अजून. हे बघा
पाय पाच आलं भावे.
मित्रांनो, माप एक नंबर आले, बाकी काही असो थोड्याफार कच्च्या आहेत पण माप एक नंबर आहे. महिना दीड महिन्यामध्ये एकदम येऊन जवळ येतील.
काय आकाश मेंढ्या
या बघा मित्रांनो, या मेंढ्या ह्या मेंढ्या दिलेल्या आहेत सोळा हजार प्रमाणे तुम्हाला दाखवल्या. हे बघा वस्तू मित्रांनो, ही एक, ही दोन, ही तीन गाभण आहे. मागच्या दोघी त्यामधल्या जनलेल्या आहेत, ज्यांच्याखाली एक एक कोकरू आहे. बघा हे बघा पाचीच्या पाची. किती वेळ किती वेळामध्ये असतील या?
मेंढ्या मेंढ्या आहेत एक चार मेंढ्या आहेत.
हां, दुसऱ्या दुसऱ्यामध्ये का?
दुसऱ्या दुसऱ्या मध्ये हम्म दोन एक
आणि
उद्या सकाळी हे
एक एक तिसऱ्या मध्ये तिला दोन कोकरं एक दिलं नाही भाड्याने मला.
एक तिसऱ्यामध्ये का फक्त? हा का,
जा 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 पुढे.
ठीक आहे चालतं.